Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
Swarajya Marathi news channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात हवा कोणाची या कार्यक्रमानिमित्त आज आपण आष्टा येथे बाजारवाडी या भागात आलेलो आहोत आणि आज महिलांशी आपण संवाद साधणार आहोत की जयंत पाटील साहेबांच्या विकास कामांचा आणि अं, मतदाना इथं आपल्या आष्टा भागात कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा महिला राबवत आहेत. अं, आष्टा भागात आणि आष्टा परिसरात आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने महिला अं, जयंतराव पाटलांचा प्रचार करत आहात. कसं वातावरण आहे आणि कशा पद्धतीने प्रचार चालू केलेला आहे?
आज अ, साहेबांच्या इलेक्शनच्या दरम्यान आपण आम्ही महिला प्रचारासाठी बाहेर पडत असताना अतिशय चांगला रिस्पॉन्स सर्वसामान्य लो- जनतेतून येत आहे. लोकांनी स्वागत केलेलं आहे आणि अ, येणाऱ्या काळामध्ये अ, म, निकाल हा आमच्याच बाजूने लागणार आहे आणि कसल्याही प्रती शिंदे सा- अ, जयंत पाटील साहेबांना आमच्या आष्ट्यातून मताधिक्य हे प्रचंड असणार आहे.
अं, आष्ट्याचा साहेबांनी विकास केलेला आहे का आणि आष्ट्यातून महिला वर्ग आणि तुम्ही सगळे साहेबांना निवडून देणार का?
हो, नक्की, शंभर टक्के महिला वर्ग सगळ्या साहेबांना मतदान करणार. आणि आष्टानगरीमध्ये शिंदे साहेब व जयंत पाटील साहेब या दोघांनी खूप विकास केलेला आहे. गटारींपासून भाजी मंडई, अं, परत रस्ते, पुन्हा मंदिर, अष्टलिंगांचा विकास, बिरोबा मंदिर, असे बरेच खूप मोठा विकास केलेला आहे साहेबांनी.
अं, आता नुसता महाराष्ट्रात एक मुद्दा गाजत आहे की लाडकी बहीण योजना. सरकारने असे घोषित केलंय की लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केलेली आहे, महिला वर्ग खुश आहे. याबद्दल आपण काय बोलणार?
अ, लाडकी बहीण योजना हा एक फक्त फुगवटा आहे, फक्त दि- दाखवण्यासाठी की आम्हाला महिलांची काळजी. तसं या शासनानं महिलांची काळजी केलेलीच नाहीये. जर महिलांचा जर त्यांना एवढाच अ, ब- विचार ह्या शासनानं केला असता, या सरकारनं केला असता, तर आज आमच्या घरातल्या अ, अ, नोकरी करणाऱ्या असू दे, शाळेत जाणाऱ्या असू दे, महिला सुरक्षित करण्यासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्थेचं रक्षण करण्यासाठी त्यांनी ठोस पावलं उचलली असती, ना की आग- निवडणुकीच्या तोंडावर अं, लाडकी बहीण योजनेसारखी म, योजना आणून त्यांच्या म, पंधराशे रुपये महिलांना देऊन त्यांचं तोंड दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला नसता, असं मला या ठिकाणी वाटतं.
अं, तुम्हाला काय वाटतंय लाडकी बहीण योजनेबद्दल?
लाडकी बहीण ही योजना लोकसभेच्या नंतर आली, तर ह्या महिलांना लाच देण्याचं काम केलेलं आहे असं मला वाटतं. कारण प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये देऊन त्यांच्या खिशातलेच पैसे त्यांना परत केलेले आहेत. पंधराशे रुपये म्हणजे आपण जे आता माल खरेदी करतो तर त्याच्यावरचा जीएसटी हा प्रत्येकाला अठरा टक्के जीएसटी लागतो, तर आपलेच पैसे, आपल्याच खिशातले पैसे आपल्याला दिले आहेत असं मला वाटतं.
अ, आष्टा शहराचा आणि अ, आपल्या भागाचा साहेबांनी विकास कामे केल्यात का?
अं, शिंदे साहेबांनी आणि जयंत आदरणीय जयंत पाटील साहेबांचा पस्तीस वर्ष जुना इतिहास आहे आणि तो इथून पुढे कुणी विसरणार नाही आणि विसरू पण शकणार नाही.
अ, आता आपण आष्टा भागात अ, एवढ्या संख्येनं आपण अ, प्रचार करत आहात, कशा पद्धतीने आपला प्रचार चालू आहे सगळ्या भागात?
एकदम छान छान पद्धतीने आणि जिथं जाईल आम्ही तिथं आमचं स्वागत झालेलं झालेलं आहे आणि शंभर टक्के आपले जयंत साहेब निवडून येतीलच, पण आम्ही जास्तीत जास्त मताधिकाने निवडून येतील हे हे आम्ही बघायला लागलो.
अ, आज आता अ, जयंत पाटील साहेब म्हणले की घड्याळ चिन्ह, आणि घड्याळ चिन्ह आज तुमच्या विरोधात आहे आणि आता तुतारी ही चिन्ह तुम्ही घरापर्यंत घरोघरी अ, पोहोचवलं आहे का आणि कशा पद्धतीने त्याचा प्रचार करत आहे?
मागं गौरी गणपती जसे झाले तेव्हापासून आमच्या राष्ट्रवादीच्या महिला घरोघरी फिरतात की आपल्या पक्षाचं चिन्ह हे तुतारी आहे आणि सर्वसामान्य अगदी वृद्ध महिलेपर्यंत आमच्या महिला पोचलेल्या आहेत आणि घराघरामध्ये जाऊन त्यांनी आपल्या चिन्हाचा प्रचार चांगल्या पद्धतीने केलेला आहे. नक्कीच जनता सुज्ञ आहे, त्यांच्या लक्षात ह्या गोष्टी आलेल्या आहेत आणि ते नक्कीच तुतारीला मतदान करणार आहेत.
अ, सलग सात वेळा आपण सर्वांनी अ, जयंतरावजी पाटील साहेबांना निवडून दिलं, आता आठव्यांदा आपण त्यांना अ, विजय करणार का? निवडून देणार का?
हो, नक्की नक्की देणार ना.
देणार.
हो.
अ, आता आपल्या भागात अ, महिलांच्या संख्येने तुम्ही प्रचार करताना अ, काही अडचणी येतात का अ, चिन्ह पोहोचवताना वगैरे मग लोकांच्या?
नाही, सुशिक्षित वर्ग आहे. चिन्ह तर ऑलरेडी पोहोचलेलं आहे. तुतारी वाजवणारा माणूस हा घराघरापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे, त्यामुळे वेगळं काय तसं सांगावं लागत नाही. आम्ही सांगायच्या अगोदर त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे ते चिन्ह.
तर आज पाहतोय की आष्टा आणि आष्टा भागात महिला आणि अ, महिलांनी भरपूर घराघरी जाऊन महिलांची चर्चा करून अ, तुतारी चिन्ह अ, पो- पोहोचवलं आहे आणि स्वराज्य मराठी न्यूज चॅनल मध्ये अ, धन्यवाद. बोला, कट करून करून दुसरं घ्या.
आज
थांबा एक मिनिट.
आज आष्ट्यामध्ये आष्टाचा विकासाचा जर विचार केला तर जयंत शिंदे साहेबांनी जयंत पाटलांचा हात हातात घेऊन आणि त्यांच्या मदतीने संपूर्ण सर्वांगीण विकास, मंदिरं असू देत, गटारी असू देत, रस्ते असू देत, पानंद रस्ते असू देत किंवा भाजी मंडईचा विषय असू दे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचा विषय असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये साहेबांच्या मदतीनं विकासाला पूर्णत्व देण्याचा प्रयत्न आष्टा शहर विकास आघाडीनं शिंदे साहेबांनी केलेला आहे. तर आज आष्ट्यामध्ये जेव्हा विरोधक प्रचाराला येतात त्यावेळेला सर्वप्रथम शिंदे साहेब हा जिव्हाळ्याचा विषय आहे. आमच्या आष्टा आणि परिसरातल्या लोकांच्या मनामध्ये त्यांनी राज्य केलेलं आहे. तर तो भाव विषय उचलून लोकांच्या भावनेला हात घालण्यासाठी आज साहेबांच्या नावाचा वापर विरोधक करत आहेत. पण साहेबांचा नावाचा वापर करण्याचा त्यांना अधिकार नाही, हे तुमच्या माध्यमातून मला त्यांना सांगायचं आहे. कारण साहेबांनी जो विकास केला हा सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून केलेला आहे, ना की जातीवादी आणि जातीवादी विचार लोकांमध्ये पोहोचवणाऱ्या पक्षांसाठी साहेबांनी कधीही, जर ते हयात असते तर त्यांनी कधीही त्यांना शह दिला नसता आणि कधीही ते त्यांच्या जे काही त्यांची रचना चाललेली आहे, व्यूहरचना जी चाललेली आहे, कधीही त्या गोष्टीला त्यांनी साहेब शिंदे साहेबांनी माफ केलं नाही.
अ, आपला शिंदे गट पूर्ण ताकदीने साहेबांचा प्रचार करत आहे, साहेबांच्या पाठीशी आहे का?
नक्कीच. मला वाटतं सात तारखेला आपला मेळावा झाला, शिंदे गटांचा मेळावा झाला, शिंदे प्रेमींचा. त्यावेळेला जवळजवळ साडेचार हजार लोक उपस्थित होती आणि उपस्थित असणाऱ्या सर्व आम्ही शिंदे प्रेमींनी हा निर्धार केला होता त्या दिवशी की येणाऱ्या इलेक्शनमध्ये, येणाऱ्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आपण जयंत पाटील साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि तुतारी ह्या चिन्हावरतीच साहेबांना निवडून द्यायचं आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्य हे साहेबांना मिळवून देण्याचा प्रयत्न आपल्याकडनं झाला पाहिजे, हा निर्धार आम्ही त्या मेळाव्यामध्ये केला होता आणि साहेबांच्या पाठीशी आम्ही ठामपणे कायम उभे असणार आहोत. शिंदे प्रेमी.
अ, जयंत पाटील साहेबांनी तुमच्या भागातला विकास केलाय का?
केला शंभर टक्के.
काय काय केलं?
अं, आमच्या इथं नऊ नंबर हा अ, म्हणजे बाजारवाडी, आष्टा बाजारवाडी म्हणून अं, ह्याच्यात आहे नावाने आहे. आणि इथं नऊ नंबर शाळा, अं, जिल्हा परिषदची शाळा नऊ नंबर इथं मॉडेल स्कूल म्हणून अं, निवड झालेली आहे. तसेच लोंगेश्वर मठ त्याची पण अं, ही सुधारणा झालेली आहे लोंगेश्वर मठाची, आणि विविध अष्टलिंग आहेत त्याची पण सुधारणा झालेली आहे.
शिंदे साहेब आणि जयंत पाटील साहेब या दोघांनी आमच्या गावाचा भरपूर विकास केलाय आणि आता ते शिं- शिंदे गट हे जयंत पाटीलच्या पाठी साहेबांच्या पाठीमागे भरपूर उभे आहेत आणि जयंत पाटील साहेब शंभर टक्के निवडून येणार आणि तुतारी त्यांची शंभर टक्के वाजणार.
मी आष्टा मिसळवाडीतील रोड हा म्हणजे आमचा तर सासरापासून ह्या मिसळवाडीला अजिबात म्हणजे गती प्रगती अशी काही नव्हती. आता मला वाटतंय वीस मी तर ह्या भा- आष्टा शहरात येऊन वीस वर्ष झाली. ह्या वीस वर्षात अ, साहेब अ, ज- नामदार जयंत पाटील साहेब आणि अ, स्वर्गीय विलासराव शिंदे यांनी एकमेकांनी असे एकमेकांना साथ देऊन भरपूर म्हणजे भरपूर विकास केला आहे. आणि ही विकास हा आमच्या पुढच्या पिढीला भरपूर म्हणजे योगदान देण्यासारखा आहे. आणि चांगला वि- रस्ते म्हणा, अ, लहान मुलांना म्हणा, शिक्षण म्हणा, ही सगळं सोय व्यवस्थित चांगली केलेली आहे. म्हणूनच मी सगळ्यांनाच आवाहन करते की तुतारी वाजवणारा माणूस हा ह्याला मतदान देऊन म- प्रचंड बहुमताने आपल्या नामदार जयंतराव पाटील साहेबांना निवडून आणा. रामकृष्ण हरी वाजवा.